फळ्याकडे लक्ष द्या. फळ्यावर तुम्हाला प्रश्न दिलाय, सात दशसहस्त्र अधिक नऊ सहस्त्र अधिक सहा दशक अधिक चार एकक बरोबर किती? बरोबर आहे की नाही? हा प्रश्न आहे तुम्हाला स्कॉलरशिप, नवोदय याला हा प्रश्न येत असतो आणि त्याचे पर्याय दिले आहेत तुम्हाला बघा. तर आता आधी समजून घ्यायचं, सात दशसहस्त्र म्हणजे काय, सहस्त्र म्हणजे काय सांगा. एक सहस्त्र एक सहस्त्र म्हणजे एक हजार, एक सहस्त्र म्हणजे किती बाळांनो?
एक हजार.
नऊ सहस्त्र म्हणजे
नऊ हजार.
आता सात दशसहस्त्र म्हणजे सात दशसहस्त्र म्हणजे सत्तर हजार. किती?
सत्तर हजार.
सत्तर हजार अधिक नऊ सहस्त्र म्हणजे किती? नऊ सहस्त्र म्हणजे किती?
नऊ हजार.
किती?
नऊ हजार.
नऊ हजार अधिक सहा दशक, सहा दशक म्हणजे किती?
अधिक साठ.
साठ आणि चार एकक म्हणजे चार.
चार.
यांची करायची बेरीज. चार
सहा
शून्य नऊ सात.
नऊ सात.
हा पर्याय कुठं आहे? तीन नंबरचा, म्हणजेच हा एकोणऐंशी किती सांग? एकोणऐंशी हजार चौसष्ट.
चौसष्ट.
किती संख्या ही?
एकोणऐंशी हजार चौसष्ट.
म्हणजे अशा प्रकारे सात दशसहस्त्र, सहस्त्र कळाले की तुम्हाला दशसहस्त्र कळेल. सहस्त्र म्हणजे काय? एक सहस्त्र एक हजार, दोन सहस्त्र
दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार, सहा हजार,
तीन सहस्त्र चार सहस्त्र पाच सहस्त्र सहा सहस्त्र सहा सात सहस्त्र आणि नऊ सहस्त्र
सात हजार, नऊ हजार.
आता इथं सांगितले सात दश सहस्त्र. दश सहस्त्र म्हणजे सातला शून्य येणार सातावर, सातावर शून्य दिल्यावर दश होणार की नाही? दश म्हणजे दशक म्हणजे कळालं ना? दश म्हणजे दहा, दशक म्हणजे दहा. म्हणजे हे सात दश सहस्त्र म्हणजे सातावर शून्य देऊन सहस्त्र म्हणजे सातावर शून्य देऊन आपण काय लिहिले? पुढे तीन शून्य लिहिले म्हणजे सत्तर हजार लिहिले. म्हणजेच हे काय आहे? सात दश सहस्त्र. सात दश सहस्त्र. हे काय आहेत?
सहस्त्र.
नऊ नऊ
सहस्त्र. सहस्त्र.
ही लय हुशार आहे बाबा, पटकन बोलते, लक्ष असतं तिचं. आणि हे काय आहे? सहा दशक.
सहा सहस्त्र.
हे काय आहे?
सहा दशक.
सहा दशक. आणि हे चार काय आहे?
एकक.
मग असा जर प्रश्न तुम्हाला आला तर हा प्रश्न तुम्हाला लवकरात लवकर सोडवता येईल. अशा प्रकारे जर सोडवलं तर. आता डायरेक्टच तुम्ही सोडवू शकता. तुम्हाला हे मी समजून सांगितलं की हे कसं असतंय. आता तुम्ही डायरेक्टच असं सोडू शकता.
हो.
समजा इथे दिलं मी नऊ दश सहस्त्र, इथे दिलं चार सहस्त्र, इकडे बघ मेघराज दोन दशक आणि इथे लिहिलं दोन एकक. तर कसं लिहिणार बघा, नऊ दश सहस्त्र म्हणजे किती बाळांनो?
नऊ हजार.
नव्वद हजार.
नव्वद. किती?
नव्वद हजार.
अधिक चार सहस्त्र म्हणजे
चार हजार. चार हजार.
शाबास. त्यानंतर अधिक दोन दशक म्हणजे आणि एकक, बरोबर आहे की नाही?
वीस. दोन.
मग आपण ह्याला असं न लिहिता डायरेक्टच आपण कसं लिहू शकतो बघा. हे अशा प्रकारे मांडणी करणार, पण लिहित असताना काय लिहिणार? नऊ सहस्त्र म्हणजे नव्वद हजार, त्यानंतर चार दशसहस्त्र म्हणजे चार हजार.
हजार. चार हजार.
हे इथं दशकाच्या ठिकाणी आहेत म्हणून चौऱ्याण्णव हजार बावीस आले, बरोबर? बघा, दोन एकक, दोन दशक, शतक आहेत का?
दशक.
नाही, म्हणून आपण काय लिहिलं?
नाही. शून्य.
शून्य. हजाराच्या ठिकाणी काय आहे?
चार.
चार. चार सहस्त्र म्हणजे चार हजार.
चार.
त्यानंतर नऊ दशसहस्त्र म्हणजे नव्वद हजार, म्हणजेच हे नव्वद आणि हे चार, चौऱ्याण्णव हजार बावीस ही संख्या ही आली.
तयार.
कळालं का? अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे गणित सोडवू शकता. समजलं का?